नाही, माझं मत पहिल्यापासूनचं कोल्हापूर शहराच्या जवळची जी गावं आहेत ती हद्दवाढीमध्ये घ्यावीत अशी पहिल्यापासूनची आमची मागणी आहे. पुन्हा एकदा आपल्या शहरातील आणि याच्यातील आपल्या लोकप्रतिनिधींना घेऊन पुन्हा एकदा आम्ही शासनाकडे प्रयत्न करू.
खरं तर हे कायमचंच उत्तर प्रत्येक राजकारण्यांचं आहे, पण होणार कधी हा प्रश्न आता अनेक वर्ष.
नाही, ते ठीक आहे. तुमचं म्हणणं करेक्ट भर आहे, कारण हे होऊ शकत नाही हे खंत आम्हालाही आहे. परंतु त्यामध्ये करायचं काय की आता लोकप्रतिनिधी आडवे येतात. आता मी अशी हदवाढ करणार म्हटलं की लगेच मोर्चे काढतात, हे सगळं होतं आहे.
जे येतात त्यांची नावं देखील सांगा, मग कोण याच्या संदर्भात आडवं या संदर्भात साहेब कोण आडवं नेमके येतात?
त्याला इच्छाशक्ती खंबीर पाहिजे.
अजित पवार तुमचे नेते आहेत. अजित पवारांनी इथंच भाषण केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की काही कडक निर्णय घ्यावे लागतील आणि मी माझ्या नेत्यांना सांगेल. नेमकं काय आता आता अडतंय?
आता आता हद्दवाढीचा निर्णय हा एकनाथ शिंदेसाहेब नगरविकास मंत्री आहेत, त्यांच्याकडे आहे. पुन्हा एकदा मी इथले आमदार राजेश क्षीरसागर साहेब हे आम्ही पुन्हा एकदा भेटून त्यांना हा निर्णय आपण लवकरात लवकर करायला लावू.